का मोठं झाल्यावर पाहून घे, मी पांटीला लावतो बम खर्रे. आजकाल बम खर्रे खाऊन आलेले का लोक. मी मोठं झाल्यावर पांटीला लावतो का बम खर्रे विकत, मी करोडपती बनतो.
आता मोठा झाल्यावर देशीचा धंदा लावन. मी पुरा 1000 करोडचा धंदा करतो.
काय लेखा, तू म्हणणार का 1000 करोडचा धंदा लावतो, तुझी खाची सोय आहे का रे?
मी लाखानं कमा, हजारानं कमा, मोठं झाल्यावर कमा.
लेका, तू लाखानं कमवायची गोष्ट कोण आहे? तू एक बाप 300 रुपये रोजाना तर जाते रे कमवाले. हा, काय पाहून आला?
लेका, आताच माझ्यापाशी 50ची नोट होती. अबे लेका, पडली काय? इथंच होती लेका, तुला दाबली दाबली बापली असेल लेका.
नाही बे, म्या कडू दाबली बे. हा, मार नाव नको टाकू रे बा. काय माबाची 50ची नोट आहे बाबू, हे तुई नोय, नाही तर म्हणशील. अबे हे तुई नोय, माई होय. अबे हे तुई नोय, माई होय 50ची. मी माईलेच नाव सांगू त्या बारे.
हे पाहिलं का, मास्टर वर मासंग. हे माईच नोट आहे. ह्या कोणत्या घेऊन कांडे बसन.
नाही,
बरं तू.
माई नोट आहे. माई नोट आहे. माई नोट आहे. हे घे. मी मामा.
चल रे, चल रे.
पेन राहते ना, भात काल धुराला.
हो ना, तर पिऊनच राहिलं ना पाणी. थांब ना जरा, धीर तर धर.
पेन नळपळ गेला तर तू. नळ गेला ना.
हॅट, ये मग.
किती वेळचा म्हणून तुला पाणी बे.
जाऊ दे, माहित तर ताण बुजली, तुही बुजाचीच आहे.
त्या माया बिना बायकोच्या दाढीमध्ये खाली भेटून राहिलो, उन्हात भटका लागून राहिला तिच्या जान होळ. गाडी मला बायकोपेक्षा गाडी प्यारी आहे. जाऊ दे भोकात गाडी चालून इकडे.
अरे गौरव, या ना इकडे.
काय बोलला रे?
काही नाही. बाय बाय इथं.
हो खाली इथून बोलतो मी.
या ना इकडून असं वाटतं इथं.
काय बोलतो सांग ना, झालं जेवण खाऊन तुम्ही बाई.
झालं काय?
हो, झालं.
काय जेवलो जेवले मग?
तू काय लोळ्यासारखा बोलून राहिला?
काही काय म्हणते आपली बायको?
आपली मॅगी झाला का? मी एकटीची आहे. तू कधी काय झाली मी बायको? मी बायको फक्त एकटीची माहीत आहे.
सगळं गावात दिसते तुझी बायको.
नाही बे, काही नको बोलू. वाचून काय?
अरे नाही रे बा.
तू तर मॅच कोण टाकशील?
अरे आपलीच आहे तुझी बायको. कुठं चालला?
अरे तुषार, मला असं वाटून राहिलं, लई दिवस झाले आपल्यापाशी एक बी रुपया नाही, खर्च पाण्याला काही नाही. एखादा धंदा लावावं का आपण?
लाव ना.
कायचा लावा, मला विचार पडला ना पण. तू सांग बरं आयडिया, काय चालवतो?
खर्च धंदा कसा लागन?
अरे अरे, केस मेस लागली त्या सुपारीवर काही लागलं तर मग आपल्याला जेलात जावं लागेल ना. एक तर तू जा, टोपी माझ्यावर दाखव बरं, हवा लागून नाही राहिली. एक तर तुला जावं लागेल जेलमध्ये, एक तर मला जावं लागेल जेलमध्ये. त्याच्यापेक्षा एक काम करू, दोघे जण भंगारचा धंदा लावून टाकू. हा, मी काढतो सायकल, तू टाक रांगोळी गुंगोळी जे काही आहे थैली ते टाक आणि आपल्या पट्टीत घेऊ आणि बाहेर बाहेर गावी जाऊ, भंगारचा धंदा करू. हा, आणि एखादी भेटली भेटली तर तिकडे लटकून घेऊ.
चल तर मग लावू ना.
चल ना मग, चल काराबीरचा धंदा करू आपण.
काय लेका, आपल्या 50च्या नोटीचे ना आपले भांडणं झाले. काय लेका, बरं झालं ते 50ची नोट फाटली, नाही तर ते आम्हाला किती मारलं असतं लेका.
हा लेका. जाऊ.
अंजली, अंजली, अंजली. कायले बोंबलून राहिले हो, काय म्हणता? नाही, मी काही नाही म्हणत, मी वावरातून येतो बात. ठीक आहे, या वावरातून या.
नको.
बात वावरातून येतो मी.
बरं झालं साला गेला तो घरी, नाही तर सोडलंच ते त्यानं. बरं झालं मी त्याच्या संग दोस्ताने गेला. बाई.
काही नाही बाबा, बसलो इथं.
असेच बेटे, क्या हो गया?
काही नाही बाबा, गमून नाही आलता गावात, तो बसलो आम्ही इकडे. अरे बा, मी इकडे आलतो माझ्या घरची कारोळ पाहाले. कारोळ काही भेटून नाही आली. ते उशी कसं आहे पण पैसे घोडेसारखी.
मला एक गोरं दिसलं होतं लेका.
अबे भाया, माझ्या घरची कारोळ होती ना, गोरा घेऊन जाऊ का मी घरी का लाता को घरी?
पहिले काय गोरं म्हणते, बादमध्ये काढून म्हणते, कसा असायचं हे माय बी.
अबे होय, मुंगी टाकू दे, डोकं खराब केला.
हे कोणतं गाव आहे रे बा? सुरेशा, हे कोणतं गाव आहे?
मालूम नाही मले. उधर जायचं का बसूनच राहायचं सायकलवर?
अबे पडलो असतो ना मी.
पाय दुखायला किती वेळची इथं.
आणि सायकल आणि धंदा राहिला माझा इकडे. चल बरं.
लाव ना बाई.
हाव ना तर, थांब ना तर. ओ भंगार आले, भंगार आले.
अरे का रे बाबू, कायचा धंदा लावला रे? भंगाराचा धंदा लावला वाटते, नापास झाला वाटते दहावी. काय केले काय रे बा?
अहो जाणं इथून बा.
बरं बरं, जाय जाय.
भंगारचा धंदा लावू काय बिलाव.
चालली मी.
अहो ये ना जरसं.
ये.
अहो मी तुलाच पाहून राहिली
जायचं गुपचूप. ये ना, ये ना, लाजून काय राहिली, बस नाही तर चल.
अहो मी लाजून नाही राहिले ना, मला लाज येऊन राहिली त्या घरात, त्या नवरा बिवरा नाही ना.
नाही, माझ्या नवरा गेला डुकर हा हाकला रे वावरात.
तेच म्हणून राहिली बापा, ऊन किती जपून राहिली मा.
हा, ऊन जायचा पुन्हा ना.
चहा गी मान, मला वाटलं चहा गी मानशी ना आता.
अहो, चहा मांडलं असतं, दूधच नाही आहे घरी.
दूधच ना?
हा.
काय बोलून राहिली, काळे चहा चालते मला.
मग साखर नाही आहे माझ्या घरी.
माभी.
साखर न्याय काही न्याय, कसा आहे होते घर भंकास.
का हो? ते किटुकलीची पोरगी मले त्या शर्माच्या पोरासंगत दिसते नुसतं हमेशा.
हं. तू तिच्या इकडे जास्तच लक्ष देतो वाटते.
हा, आपले डोळे CCTV कॅमेरे आहे मग.
अरे बापरे, इंग्रजी येऊन राहिली तुला इंग्रजी, मला तर इंग्रजीचं स्पेलिंग नाही येत बापा.
मग तुला माहित आहे का मी किती शिकली आहे तर?
किती शिकले आहे मा?
तिसरी पर्यंत शिकली आहे ना.
अरे बाप, तिसरी पर्यंत.
ABCD कितपर्यंत शिकली आहे? जी पर्यंत शिकली आहे मी, जी पर्यंत. जीच्या तिकडे येत नाही म्हणून सांग.
काजल काजळ लावता येते तुला डोळ्याला?
लावता येते.
हम्म. मोठी आली.
काय ते समजतं काय?
मी काय म्हणून राहिली, आम्ही तो भंगारवाला आलता मा, तो खूप दिसून राहिला, येड येड आहे का काय मग येऊन राहिला तिकून.
बोल ना. हा. हा, काहून?
मी त्याला म्हटलं काय रे बा दहावी नापास आहे का? तर ते काय म्हणते, चल निघ म्हणते इथून, नाही पाहिजे म्हणते तुले काय तुले, असे एडंग बाडंग बोले माय.
हम्म.
मला असं वाटतं माझ्यावर लाईन मारे तो, पाहिजे तुझ्यावर लाईन मारन तो.
लय हँडसम आहे का हो तो?
अहो हँडसम आले तुला त्याला पटवाच आहे का?
नाही हो, विचारलं म्या.
तेच म्हणून राहिली मी, असे फालतू लोक तिकडे ध्यान नको देत जाऊ.
हो काय?
लय बेकार असते ते, तुला माहित नाही. भंगार आले एकदा माझ्या घरापाशी आलता एकदा भंगारवाला, तर काय म्हणे, तुम्हाला रांगोळी देतो म्हणे काकू फ्री मध्ये, आणि एका जणाले घेऊनच पाहायचं डायरेक्ट, आणि तिकडे नेऊन कापून घेतलं, डायरेक्ट मर्डर दिला.
हा. हा. हम्म.
<laughs> अशी नको पाहू माय, मला भेव लागून राहिलं.
नाही व, काहीच्या काही काय बोलून राहिली.
हो खरंच ना माय, लय बेकार झालं ते.
हो काय?
अहो काय सांगू तुले बिचारे.
हो, तुला एक गोष्ट राहिली सांगायची.
काय हो मा?
ते पुष्पा काकू आहे ना, ती भल्ली आहे.
अहो ते आरामानं बोल, ते आपल्या आसपास घुमत राहते.
काहून? हा, बाया चुगल्या ऐकाले मागच राहते घुमत.
हो तुले हे बाय,
ते लय बेकार बाई आहे पण खरंच.
अहो काय सांगू माय, हे माझ्या घरी येते ना जेव्हा तवा पाहिलं का मैकडले मी जेव्हा दूध शिजवत राहतो कोणी गॅसवर, जेव्हा तवा मैकडेच पाहते ते दूध शिजवताना काय आहे काय मालूम तिचं असं, आणि जेव्हा तवा चहाच मागत राहते.
हम्म. हो काय? हो काय?
देनो म्हणते शकुंतला चहा, देनो शकुंतला चहा, ते शकुंतलाच्या माया बी दिमाग खाऊन टाकलं मला ते.
हा.
हो
तुला कामं धंदे नाही ते जा ना घरी.
म्हणे
हा, मध्ये काम करावं लागत नाही, भांडे धुवा लागते, कपडे धुवा लागते, तुले काय आहे?
मला वाटलं बरं ठीक आहे, पाणी टाकतो.
जाय, कामं धंदे नाही तुले, जाय घरी जाय. जाय जाय घरी जाय. जाय घरी.
हो ना, आता हाकलून राहिली का?
नाही राहिली ना प्रेमाला बोलून राहिली ना.
तेच म्हणून राहिली मी. प्रेमानं बोल.
अबे शकुंतले. का रे पियुषा, कशी होती ते बाई नखरेलवाली? सायची एका झोडप्यातच लंबा गेला असता.
जा ना बे, दोघांचा सवाद नाही चालला तिले माराले.
जास्तीचा बोलणार काय? जेवढे पैसे दिले तेवढंच बोल. अबे गौऱ्या, ए, गौऱ्या म्हणतो, काय नाव ते?
पियुष.
हा, पियुष. अबे काय मस्त बाई आहे बी तिथं. त्या बाईले का पटवतो आता मी, काही होऊन जा. ए रांगोळीवाले, ए खेकडेवाले, ए खेकडेवाले काय?
भंगार.
हा, ये भंगारवाले. काय पाहिजे का मग? घ्या ना, या या ना, शरून कर.
मी कायले सरमून राहिली जी.
पाहिजो, दरवाजा तोडून टाकशील.
तुम्ही लय हँडसम दिसून राहिले, तुम्ही लय आवडले मले. माझ्यासोबत पळता का जी तुम्ही? सांगा.
अहो, चल ना लवकर शकुंतला.
चल, चल.
चिड़िया घर में दाना डाले, कौवा लेकर भागे. तुमच्या माय बी ते गावातली बाई घेऊन पळाला. आपण बी पळा, नाही तर लोक इच्छा मारून आपल्याला बी.
अरे, जानकीरामची बायको पाहिली त्या?
हो बे, जानकीरामची तर बायको पायाली. चल, पूर्ण गावात बोंब फैलू आपण, चल चल. काकू, एक पोरगी पायाली.
अंजली.
कोणा सांगा?
भंगारवाला सांगा.
भंगारवाला सांगा. मग सांगा तुम्हाला, आम्हाला अजून सांगा लागते. सांग, सांग.
तसे त्या बाईचे मला लक्षणं चांगलेच नाही दिसून राहिले.
काका, तुम्हाला माहिती आहे का, पोट्टी पायाली अंजली नावाची?
हा, ते पाहिली भंगारवाल्यासोबत.
हा.
हा, भंगार.
तुम्हाला दिसली का?
हा, दिसली मला ते भंगारवाल्यासोबत पाहिली आलं वाटलं.
अंजली, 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 अंजली कुठे गेली जा माय बी? अरे का रे बाबू, अंजली कुठे गेली?
तिकडे गेली पळाले.
पळायला गेली?
हा.
येतो बरं पाहून. अरे का हो, मै अंजली दिसली का तुम्हाला?
नाही राजू, दिसलीच नाही मले. कुठं हरपली?
दिसूनच नाही राहिली राजू. आता गल्लीत जाऊन पाहतो, एखाद्या बाई माईच्या इथं बसली असेल तर चुगल्या करत. येतो बात.
काही नाही राजू, माझी बायको राजू दिसूनच नाही राहिली.
मला नाराज दिसून राहिला तू पण.
काय करू, ज्याची बायको नाही दिसन तो नाराजच राहील ना माणूस.
नाही मग येईन ना.
येईन ना बे, पयाली तर पयाली.
अरे असं थोडी आहे, कोणा संग पळाली असेल तर.
मग पळतच असते.
नाही हो, काही बोलून राहिले राजू.
नाही नाही, पळतच असते.
पळतच असते.
येईन ना, कुठं गेली असं?
येईन ना. तू काय टेन्शन घेते एवढं?
टेन्शन, मी नवरा आहे ना राजू तिचा.
हा, मनावर येते पण कोणत्या गोष्टी.
बाहेर गेली असं ना
गेली असं कुठतरी.
सांगता नाही येणार.
पयाली नसेल राजू.
कामाला गेली असेल.
पयाली नसेल.
मोबाईल गिबाईल आहे का तिच्याजवळ?
नाही, मोबाईल नाही आहे. मी मोबाईल नसतो ठेवत तिच्यापाशी.
हो.
हो नाही का? सांगता येते का रे बाबा?
कोणत्या माणसासंग बोलन तर ते.
मग सांगता येते का?
म्हणून मी मोबाईल ठेवत नाही. आता माणूस जाते वावरात डुकरं हाकलाले.
हा.
कुठे गेली आणि काय गेली?
कधीपासून गायब आहे?
ते 10 वाजतापासून गायब आहे. मी तिला सांगून गेलतो डुकरं हाकलायला चाललो म्हणून.
कामाला तर नाही गेली?
नाही ना, मग आतापर्यंत राहते का भाऊ?
32 एकराचा कास्तकार आहे ना मी. असं काय, अशी कशी कामाला धाडन मी तिले?
हो का? 32 एकर वावर आहे काय?
मग 32 एकराचा कास्तकार आहे ना मी.
जाऊ दे, दुसरी करून देतो आहे.
पाहतो ना आता, ठीक आहे, पाहतो मग मी.
हा.
येतो.
हा.
चला.
मस्त जमलं.